नमस्कार, मी राजेश पाटील, सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय, सोलापूर. आपल्या जिल्ह्यामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये पाटबंधारे विभागाचे एकूण चौऱ्याऐंशी तलाव आपल्याकडे मत्स्य व्यवसायासाठी हस्तांतरत आहेत आणि दो तीन सात दोन हजार एकोणीसच्या जी आर शासन निर्णयानुसार सदर सर्व तलाव पाचशे हेक्टरच्या आतील सर्व तलाव विनाशुल्क कार्यरत असलेल्या संस्थेला विनाशुल्क आपण ठेक्याने देण्याची कारवाई आपण या कार्यालयातून करतो. आणि पाचशे ते हजार हेक्टरवरील आपल्या जिल्ह्यामध्ये एकूण चार तलाव असून ते चार तलाव ठेक्याने देण्याची कारवाई माननीय प्रादेशिक उपायुक्त मत्स्य व्यवसाय या कार्यालयाच्या अखत्यारीत आहे. सद्यस्थितीत आपल्या विभागामध्ये प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना केंद्र पुरस्कृत हे दोन हजार वीस एकवीस ते चोवीस पंचवीस असा त्याचा कालावधी होता. परंतु मागील दोन ते तीन वर्षापासून सदर योजनेचे कोणतेही काम झालेले नसून जे प्रकल्पाचे प्रस्ताव यापूर्वीच मुख्य कार्यालयाला गेलेले आहेत त्या अनुषंगानेच त्यांना मंजुरी आदेश देण्याची कारवाई माननीय आयुक्त मत्स्यव्यवसाय कार्यालयातून सुरू आहे. आता कालचीच एक लोक दैनिक लोकमत या न्यूजपेपरला माननीय आयुक्त मत्स्य व्यवसाय कार्यालयातून धरती आबा जनजागृती ग्राम उत्कर्ष अभियान या योजनेअंतर्गत पंचवीस सव्वीस करिता लाभार्थी निवड करण्याकरिताचा जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. त्या जाहिरातीमध्ये कालपासून आपण एस टी प्रवर्गातील निवडक तालुके व त्यामधील निवडक गावातील लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ घेता येईल. तर सोलापूर जिल्ह्यामध्ये मोहोळ, सांगोला आणि अक्कलकोट या तीन तालुक्यामधील जे एस टी प्रवर्गातील लाभार्थी आहेत त्यांनी या योजनेचा जास्तीत जास्त प्रमाणात लाभ घ्यावा. तसेच या योजनेचा प्रस्ताव सादर करण्याचा दिनांक हे वीस अकरा दोन हजार पंचवीस ते बावीस बारा दोन हजार पंचवीस सायंकाळी सहा वाजेपर्यंत असेल आणि त्याचा परिपूर्ण प्रस्ताव सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय कार्यालय, प्रशासकीय इमारत, सोलापूर या ठिकाणी सादर करावा.
अकरा तालुक्यापैकी तीनच तालुक्याला दिले.
हां, ते हे जे निवड केलेली आहे ते निवड मंडळ त्यांचं वेगळं आहे.
बरं.